गोताळा गावातील तरुण दीपक विनोद जगताप यांनी पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणाला सुरुवात केली होती. उपोषणाचे कारण ग्रामपंचायत कार्यालय गोताळचे ग्रामसेवक बिडवे मॅडम यांच्याकडे वारंवार माहिती मागूनही माहिती मिळत नसल्याने आमरण उपोषणासाठी बसावे लागत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. गट विकास अधिकारी अहमदपूर यांच्या वतीने नायब तहसीलदार मधुकर क्षीरसागर यांनी लेखी पत्राद्वारे आठ दिवसात माहिती उपलब्ध करून देण्याचे आश्वासन दिल्यानंतर सदरील आमरण उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी गोताळा गावचे सरपंच, नागरिक, नायब तहसीलदार क्षीरसागर यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते यांची सुद्धा उपस्थिती होती. Bureau report, News Maharashtra Today, Ahmadpur, Latur.
Jagtap यांचे जे आज उपोषण चालू होते, त्या उपोषणासंदर्भात गटविकास अधिकारी अधिकारी यांनी उपोषण परत घेण्यात यावे व त्यांनी मागणी केलेली माहिती आठ दिवसाच्या आत देण्यात येईल असे गटविकास अधिकारी आंदेलवाड सरांनी आजच पत्र दिलेले आहे व त्यांच्या मागणीप्रमाणे ग्रामपंचायत कारभाराची चौकशी करण्यात येईल असे पण पत्र त्यांना आश्वासित केलेले आहे व ग्रामपंचायतने त्यांनी मागणी केलेली पूर्ण माहिती बी डी ओ यांच्या सूचनेप्रमाणे देण्यात येईल असे त्यांना पत्र दिले असल्यामुळे त्यांनी आपले आज उपोषण सरपंच व सर्व ग्रामस्थांच्या समक्ष परत घेतलेले आहे.
गजानन पगळे, उपसरपंच, सदस्य यांनी लेखी बी डी ओ साहेबांनी लेखी पत्राद्वारे कळवले की आठ दिवसामध्ये सर्व माहिती लेखी दिली जाईल और नंतर जर दोषी जर आढळले तर त्याच्यावर कारवाई केली जाईल हे पत्राद्वारे कळवलेलं आहे. तसंच क्षीरसागर साहेबांच्या हस्ते ग्रामपंचायतने पण लेटर पॅडवर आठ दिवसामध्ये पूर्ण माहिती देत आहोत असं आश्वासन देऊन उपोषण सोडण्यास सांगितलेले आहे. त्याबद्दल आठ दिवसासाठी मी उपोषण स्थगित करत आहे. जर आठ दिवसात जर दिली नाही माहिती तर मी उपोषणाला आमरण उपोषण डबल करणार आहे परत.
News Maharashtra Today.